असं आहे मी शिवसेना म्हणजे मी काही कुठल्या पक्षात जाते दुसऱ्या शिवसैनिक आहे आणि विचार बाळासाहेबांच्या विचाराच्या शिवसेने जात आहे जिथं कार्यकर्त्याच्या कामाचं त्या ठिकाणी मूल्यमापन केलं जातं जिथं जनतेचे प्रश्न सोडवले जातात अहो प्रश्न सोडवले जातात आणि आमच्यासारखा सर्वसामान्य जो कार्यकर्ता आहे किंवा सर्वसामान्य कुटुंबातला एक लोकप्रतिनिधी झालेला माणूस असतो त्याला दुसरं काय अपेक्षित नसतं आमचे प्रश्न सुटले पाहिजे आमच्या लोकांचे प्रश्न सुटले पाहिजे आमच्या भागाचा विकास झाला पाहिजे जो आणि त्या कामाच्या त्याच्या कामाचा मूल्यमापन झालं पाहिजे ते फक्त साहेब करू शकतात याची आम्हाला खात्री झालेली आहे ती फार उशिरा झाली परंतु जशी झाली तर आम्ही आज सगळ्यांनी विचार केला का साहेबांचे हात बळकट करण्यासाठी आणि खऱ्या अर्थानं बाळासाहेबांचे विचार जिथं प्रेरित आहे काम करता केलं जाते ते म्हणजे शिंदेसाहेब त्या ठिकाणी आम्ही आज आमच्या घरीच जातोय गेल्या एकोणतीस तीस वर्षांपासून आपण ठाकरे आज तिथून जाताना काय म्हणजे काय दुःख होणारच ना तीस वर्ष आयुष्याचे दिलेले आहेत या तीस वर्षामध्ये अनेक लोक नेते आले गेले पक्ष सोडून गेले खासदार आमदार मंत्री झाले महापौर झाले आम्ही तिथंच आहे ना मी जाऊन द्या माझ्यापेक्षा अनेक तुम्ही शोधा या नाशिक जिल्ह्यात अनेक शिवसैनिक जे जुने त्यांनी शेवटी नाच सोडून दिला परंतु परं ते तिथे शिवसेनेक म्हणूनच जगत आहे परंतु त्यांच्याकडे कोणाचं लक्षच नसेल त्यांच्या कामाचं मूल्यमापनच होत नसेल चापलुसी चा चमचेगिरी करणाऱ्या लोकांनाच पदे मिळत असतील तर मग आमच्यासारख्यांनी काय करायचं परत माता होऊन जायचं एक तर राजकारण सोडून जायचं कारण आम्हाला दुसऱ्या पक्षात भाग देणार तीस वर्ष एवढंच झाले ना आता आता दुसरा घरोबागाऱ्यात काय अर्थ नाही ना मग जिथे विचार ज्या विचाराला प्रेरित होतो आम्ही शिवसेनेत गेलो ते म्हणजे बाळासाहेबांचे विचार आम्ही साहेबांना अनुभवले साहेबांसोबत काम केलेलं आहे साहेब साहेबांचा स्वभाव आम्हाला माहिती त्यांचा विचार आम्हाला माहिती होते आता त्या विचाराला मला वाटलं कुठेतरी बगल दिले जाते परंतु पक्षप्रमुख असतील किंवा संजय राऊत साहेब असतील यांच्यावर माझी नाराजी मुळीच नाही मी खालच्या नाही पण जे मधले आहे ना त्यांच्यावर माझी नाराजी आहे जे मूल्यमापन व्यवस्थित पद्धती त्या ठिकाणी मान्य करत नाही आमचे विचार त्या ठिकाणी वेगळ्या पद्धतीने मान्य करतात आणि त्यांचे जे काही जवळचे असतील किंवा काही सुपाऱ्या घेऊन काम करतात त्यांना पद उमेदवारी दिल्या जातात मला कोणावर आरोप नाही करायचा पण ही फॅक्ट आहे ना मी जवळून बघितले ना माझे काही दोन वर्ष सर्व्हिस नाही तीस वर्ष झालेले आयुष्य गेलेले आणि सगळ्यांचं मला माहिती आहे आणि मला आपल्या माध्यमातून मला त्यांचा आदर आहेच कारण ते त्यांचा बा एक संस्कार एक महाराष्ट्र हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचा महाराष्ट्र आहे प्रत्येकाचा स्वाभिमान सन्मान त्या ठिकाणी तेही माझे नेतेच होते पण त्यांनी आमचा कधी सन्मान ठेवला भविष्यात आम्ही त्यांचा सन्मान ठेवू पण त्यांनी जरा प्रतिक्रिया किंवा या सगळ्या देताना माझी त्यांना विनंती राहील कोणाचा अवमान होईल असं करू नका आपल्या अवमान व्हायला वेळ लागणार नाही परंतु अशी वेळ येतात कामाने आपला नेहमीच असा जे काही विचार आहे बा या राज्याचे महाराष्ट्रामध्ये आपण काम करतो आहे छत्रपतींचा सा महाराष्ट्र आहे साधू संतांची भूमी आहे एकमेकाचा आदर राखला पाहिजे तो राखतो आम्ही आज कोण कोण आहेत किती जण आठ नगरसेवक आहेत आठ नगरसेवक आहेत माझ्यासोबत संतोष गायकवाड असतील नैना गांगुरुडे असतील विष्णुपंत बेनकुळे असतील स्वप्नील पल्लवी पाटील असतील निवृत्ती इंगोले असतील उषाताई शेळके असतील असे अनेक पदाधिकारी आहेत त्याच्यामध्ये विलासायला असले अनेक आहे जिल्हा परिषद सदस्य आहेत माझी चार पंचायत समिती सदस्य आहेत विक्रम नागरे आहेत आमचे परत त्या ठिकाणी तीस ग्रामपंचायतीचे सरपंच आहेत पस्तीस विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन आहे आणि असंख्य शिवसैनिक आहे आणि आमचे सगळे असे बाहेर आले लोक नाही हे सगळे उत्सवाने उत्स्फूर्तीने त्या ठिकाणी आज स्वतःच्या गाड्या करून निघालेले एवढं काम आणि एवढं प्रेम आम्ही आयुष्यामध्ये तीस वर्षात कमवले मला वाटते याच्या मोठे असेट आमच्या मागे दुसरी कुठलीच नाहीये आणि येणाऱ्या काळामध्ये आपल्याला या नाशिक जिल्ह्यामध्ये असे अनेक प्रवेश दिसतील जे डबल इंजिन आहे ना ते बरोबर आम्ही करू आणि या महापालिकेवर जिल्हा परिषद भागवा फडकू शंभर टक्के